टोरेस प्रकरणी ईडीकडून तपास सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. ईडीकडून गुन्हा दाखल करण्यास देखील सुरुवात झाली आहे. दोन हजारहून अधिक गुंतवणूकदारांचा पोलिसांशी संपर्क आहे. सदोतीस कोटींची फसवणूक झाल्याचं आतापर्यंत समोर आलंय. त्यामुळे टोरेस प्रकरणी आता ईडीकडून तपास सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, टोरेस प्रकरणी आता ईडीकडून तपास सुरू झाल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट? तर काही तांत्रिक अडचणींमुळे ते चेतन यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकत नाही. मात्र मोठी बातमी, टोरेस प्रकरणी ईडीकडून आता तपास सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. सदतीस कोटींचा तोटा झाल्याची माहिती आतापर्यंत समोर आली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. टोरेस प्रकरणी आता ईडीकडून तपास सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. ईडीकडून गुन्हा दाखल करण्यास देखील सुरुवात झाली आहे. दोन हजारहून अधिक गुंतवणूकदारांचा पोलिसांशी संपर्क सुरू आहे. सदतीस कोटींची फसवणूक झाल्याचं आतापर्यंतच्या चौकशीत समोर आलंय. तर टोरेस प्रकरण गाजलं होतं महाराष्ट्रात, गेल्या अनेक दिवसांपासून हे टोरेस प्रकरण गाजतंय आणि याच संदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, टोरेस प्रकरणी आता ईडीकडून कारवाई करण्यास, तपास सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, टोरेस गैरव्यवहार प्रकरणी अखेर ईडीने गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात आहे केलेली असल्याचं आपल्याला माहिती मिळते आहे. टोरेस गैरव्यवहार प्रकरणी व्याप्ती लक्षात घेऊन ईडीने मुंबई पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याच्या आधारे ईडीने स्वतंत्र गुन्हा जो आहे तो नोंदवत आता तपास सुरू केला आहे. या गैरव्यवहार प्रकरणात फसवणूक झालेल्या दोन हजाराहून अधिक लोकांनी मुंबई पोलिसांशी संपर्क केला होता. तर नागरिकांच्या चौकशीतून सदतीस कोटींपर्यंतची फसवणूक आतापर्यंत समोर आलेली आहे. दरम्यान या प्रकरणातील व्हिसल ब्लोअर ज्याने हे प्रकरण उघडकीस आणलेलं आहे त्यांचा असा दावा आहे की फसवणूक करणाऱ्या युक्रेनच्या आरोपींनी दोनशे कोटीहून अधिकची रक्कम जी आहे ती परदेशात वळवली होती. त्यामुळे आता या सर्व प्रकरणाचा तपास ईडी कडून स्वतंत्ररित्या केला जाणार असून प्रत्येक आरोपी ईडी कडूनही पडताळले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पत्र पत्राद्वारे खरं तर ईडीकडे ही मागणी केली होती की या संदर्भात गुन्हा दाखल करून तपास करण्यात यावा आणि आता आपण पाहिलं तर ही मोठी घडामोड म्हणता येईल जी आपल्या समोर आलेली आहे.
नक्कीच
या प्रकरणात आता ईडी तपास करणार आहे.
नक्कीच, त्यामुळे ईडी आता या प्रकरणी तपास करतंय. चेतन, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवेत.